श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी घरातील पैशासंबंधीच्या समस्या नष्ट व्हाव्यात, घरामध्ये बरकत यावी, धनधान्यामध्ये वाढ व्हावी, तर यासाठी अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे एके ठिकाणी फक्त आपल्याला चिमूटभर कुंकू ठेवायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि संध्याकाळी आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. तुम्ही जरी लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करत असाल तरी हा उपाय करू शकता आणि जरी तुम्ही पूजा मांडणी करत नसाल, व्रत उपवास करत नसाल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. हा उपाय करताना दिवा जो आहे तर तो सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःच्या कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ किडलेले, तुटलेले, फुटलेले नसावेत, अखंड असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला ही प्लेट जी आहे तर ती माता लक्ष्मीची ज्या ठिकाणी मूर्ती आहे, तुम्ही जरी पूजा मांडलेली नसेल तरी देवघरामध्ये ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीसमोर आपल्याला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि जर तुम्ही पूजा मांडणी केलेली असेल तर त्या पूजेमध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. आणि आपल्याला छोटंसं लाल कापड घ्यायचं आहे, या प्लेटमध्ये आपल्याला ते कापड जे आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे. यानंतर आपण ज्या अकरा लवंगा घेतलेल्या आहेत त्यातील एक लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये जे आपण कापड ठेवलेलं आहे तर त्या कापडावरती ही लवंग ठेवायची आहे. यानंतर दुसरी लवंग घ्यायची आहे, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, पुन्हा त्या कापडावरती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या अकरा लवंगा ज्या आहेत तर त्या अकरा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणून त्या प्लेटमध्ये जे कापड आहे त्यावरती ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला या लवंगांची त्या कपड्यामध्ये पुरचुंडी म्हणजे आपल्याला पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. श्री सुक्तमचे पठण आपल्याला करायचे आहे आणि माता लक्ष्मीला हात जोडून आपली जी समस्या आहे तर ती सांगायची आहे. या पोटलीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे.
आणि माता लक्ष्मीचं स्मरण करतच आपल्याला आपल्या आयुष्यातील धनासंबंधीच्या समस्या कमी व्हाव्यात, पैशाच्या अडचणी संपाव्यात, ज्या काही आर्थिक अडचणी आपल्याला येत आहेत तर त्या संपून आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ व्हावी तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ही पोटली तशीच माता लक्ष्मीच्या चरणाजवळ राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी ही पोटली आहे तशी उचलून आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो किंवा यातील काही लवंगा, अगदी दोन लवंगा जरी घेतल्या आणि पर्स पॉकेटमध्ये एका लाल कागदामध्ये बांधून ठेवल्या तरीसुद्धा चालतील किंवा जर आपल्याला त्या घरामध्ये ठेवायच्या नसतील तर या सर्व लवंगा आपल्याला खाऊन टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे अकरा लवंगांचा प्रभावी उपाय आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर आवर्जून माता लक्ष्मीला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे काय तर माता लक्ष्मीच्या चरणापासून मस्तकापर्यंत चिमूटभर कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. आपलं अनामिकेचं बोट, मधलं बोट आणि अंगठा तर या तीन बोटांच्या साहाय्याने पायापासून डोक्यापर्यंत हे कुंकू अर्पण केले जाते तर याला कुंकुमार्चन म्हणतात. आणि कुंकुमार्चन जे केलेले कुंकू आहे तर या कुंकवामध्ये एक दैवी शक्ती आलेली असते. हे कुंकू आपण दररोज आपल्या कपाळावरती लावू शकतो, महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना कपाळावरती लावू शकतो, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते अकरा वेळेला, एक्कावन्न वेळेला किंवा एकशे आठ वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र आपल्याला येतो तर तो मंत्र किंवा कमलात्मक मंत्र किंवा नवार्णव मंत्र जो आहे तर तो मंत्र म्हणत आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावरती सुद्धा आपण कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. जर लक्ष्मीची मूर्ती नसेल आणि श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा हे कुंकुमार्चन जरी केले तरी सुद्धा आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा पैशासंबंधीच्या अडचणी ह्या कमी होत असतात. कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे तर ते आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. पुन्हा जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा या कुंकवाचा आपण वापर करू शकतो. फक्त पूजेमध्ये आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते वापरायचं नाही. आपण आपल्या कपाळावरती लावण्यासाठी आणि पुन्हा कुंकुमार्चनासाठी हे कुंकू वापरू शकतो. तसेच संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेजवळ आणि लक्ष्मी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये काही ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या अशा या वस्तू आहेत. यामध्ये आपल्याला एक पिवळी कवडी घ्यायची आहे, दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक हिरवी वेलची घ्यायची आहे. जरी एखादी वस्तू नसेल तरीही चालेल, फक्त जरी दोन फूल असलेल्या लवंगा घेतल्या तरीसुद्धा चालतील. लवंगा ह्या व्यवस्थित आणि फूल असलेल्या अखंड असाव्यात. त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपण जो तुळशी मातेजवळ दिवा लावणार आहोत तर हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला या वस्तू उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे तर तो आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रसुद्धा एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे, कारण विष्णू जर प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला विष्णूंचा सुद्धा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. शक्य असेल तर सोळा वेळेला सुद्धा आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतो. यानंतर या वस्तू ज्या आहेत तर त्या तुळशीजवळील दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आपण जो माता लक्ष्मीसमोर दिवा लावलेला आहे तर त्यामध्ये सुद्धा टाकू शकतो.
आणि त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. हात जोडून आपली समस्या सांगून या समस्येतून आम्हाला बाहेर काढा अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला पिवळी कवडी, लवंगा तर या वस्तू टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी या लवंगा वेलची निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत आणि कवडी जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ धुवून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे.